नाना पटोले तुम्ही म्हणताय ना मराठा समाजाला आरक्षण द्यायचं, मग ते नेमकं कशातून, यावर एकदा परखडपणे मीडियासमोर बोला, असं सुभाष कोल्हे म्हणाले. सुभाष कोल्हे आणि श्याम वडजे यांनी पत्रकार परिषदेत काँग्रेसकडून मराठा समाजाच्या आरक्षणावर स्पष्टता मागितली. त्यांनी नाना पटोले यांना प्रश्न केला की मराठा समाजाला आरक्षण कशातून देणार हे ठरवावे. ओबीसी आरक्षणाचा मुद्दा उपस्थित करत कोल्हे आणि वडजे यांनी काँग्रेसने त्यांच्या भूमिकेवर खुलासा करावा असे आवाहन केले आहे. त्यांनी काँग्रेसची भूमिका आणि आरक्षणाच्या तत्वावर स्पष्टता देण्याची मागणी केली आहे.
आवाज येने के लिए ऐसे धरना. अरे इधर से आना, तू इधर से आ.
दिसू दे, थांब जरा, गडबड करू.
नहीं.
तुला आयडिया देतो की मी.
सर्व सकल मराठा समाज इथं आलेला होता. पोलिसांनी तुम्हाला अडवल्यानंतर काय झालं नंतर?
या ठिकाणी नांदेडमधल्या सर्व सकल समाजाचे आणि मराठा आंदोलक या ठिकाणी आम्ही काँग्रेसचा हा या ठिकाणी बैठक आणि मेळावा आहे. आम्ही या ठिकाणी काँग्रेसची मराठा समाजाचा ओबीसी मध्ये समावेश करावा यासाठी आपली भूमिका काय आहे, काँग्रेस पक्षाची भूमिका काय आहे, हा जबाब विचारण्यासाठी या ठिकाणी काँग्रेसचे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष या ठिकाणी आलेले आहेत. त्यांना आम्ही जबाब विचारायला आलो होतो. या ठिकाणी शहरचे DYSP साहेब नायक साहेब यांनी आम्हाला अगोदर थांबवलं होतं. त्यांना विनंती केल्याच्या नंतर त्यांनी आम्हाला प्रोग्राम ठिकाणी घेऊन आम्ही त्या ठिकाणी त्यांना रीतसर लेखी स्वरूपाचं या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे आणि त्यांना या आमच्या निवेदनावर त्यांचं काय म्हणणं आहे, मराठा समाजाच्या आरक्षणाबद्दल ओबीसी मध्ये समावेश करण्याच्या भूमिकेबद्दल काँग्रेसची भूमिका काय आहे हे त्या ठिकाणी त्यांनी स्पष्ट करावी अशी आम्ही विनंती केलेली आहे.
प्रभारी जी रमेश यांच्या नेतृत्वाखाली पार पडली. त्या ठिकाणी काँग्रेसचे महाराष्ट्रातले सर्वच नेते जवळपास होते, नानाभाऊ पटोले होते, बाळासाहेब थोरात होते. या सर्व नेत्यांच्या समोर सकल मराठा समाजाने एक निवेदन त्यांना दिलेलं आहे. जेव्हा तेव्हा मराठा समाजाला आरक्षण द्यायचं, मराठा समाजाच्या आरक्षणाला आमचा विरोध नाही, ही पक्षाची भूमिका प्रत्येक ठिकाणी राहिलेली आहे. परंतु या सर्वच पक्षांना माझा एक सवाल आहे, मराठा सेवक आणि मराठा आंदोलक म्हणून, मराठा रिझर्वेशन द्यायचं किंवा मराठा आरक्षण द्यायचं, पण कशातून द्यायचं? 50% वर द्यायचं का 50% आत द्यायचं, ओबीसीतून द्यायचं का SEBC मधून द्यायचं, ही भूमिका आजपर्यंत कोण्याही पक्षाने निश्चित केली नाही या ठिकाणी. म्हणून आमचा या प्रत्येक पक्षाला एक प्रश्न आहे, जर मराठा समाजाचं हक्काचं असणारं 50% आतलं ओबीसी प्रवर्गातलं कुणबी नोंदी सापडलेलं आरक्षण जर तुम्हाला द्यायचं नसेल तर मग तुम्ही आरक्षण देणार कोणतं? जर 50% वरचं तुम्ही आरक्षण दोनदा देऊन पाहिलं, याच्या अगोदर 16% आणि त्याच्यानंतर 13% हे दोन्ही आरक्षण सुप्रीम कोर्टाने रद्दबातल केलं. म्हणून माझा प्रत्येक पक्षाला सवाल आहे, आमचं आरक्षण हे ओबीसी मध्ये आहे आणि ओबीसी मधूनच आरक्षणाची मागणी तुम्ही पण करावी. परंतु कुठलाही पक्ष किंवा कुठलाही नेता ह्या आरक्षणाच्या बाबतीवर चुपी धरू नये आणि तेच चुपी उघडण्यासाठी आणि त्यांच्या कानाची कंटाळी उघडण्यासाठी आज मराठा समाज त्यांना निवेदन देऊन जबाब विचारलाय की नानाभाऊ पटोले, तुम्ही म्हणताय ना मराठा समाजाला आरक्षण द्यायचंय, तर द्यायचं तर नेमकं कशातून द्यायचंय हा एकदा तुम्ही प्रश्न आमचा तुम्हाला आहे आणि त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही एकदा सगळ्या मीडियाच्या समोर द्या की होय, मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण द्यायचंय. येणाऱ्या काळामध्ये जर तुम्ही अशी भूमिका घेतली तर हा मराठा समाज तुमच्या पाठीशी राहील, अन्यथा हा मराठा समाज ज्या पद्धतीने लोकसभेला महायुतीला धूळ चारलाय त्याच पद्धतीने विधानसभेला सुद्धा ना महाविकास आघाडी ना महायुती, फक्त मनोज जरांगे पाटील जे उमेदवार देतील त्याच्याच पाठीशी राहील. हा ठाम विश्वास या ठिकाणी.